नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. ATMमध्ये कॅश रिट्रॅक्शनची सुविधा सुरू करण्यात येणार आहे. कॅश रिट्रॅक्शन काय आहे, याचा फायदा कोणाला होणार, ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. ATMमधील कॅश रिट्रॅक्शन हे असे तंत्रज्ञान आहे ज्यामध्ये जर ग्राहक ठरवलेल्या वेळेत ATMच्या कॅश ट्रेमधून रक्कम घेतली नाही तर मशीन ती रक्कम पुन्हा आपल्या प्रणालीत घेते. ही सुविधा पूर्वीही अस्तित्वात होती, परंतु 2012 साली ती बंद करण्यात आली होती. याचे कारण होते याचा दुरुपयोग. फसवणूक करणारे लोक काही प्रमाणात रोख रक्कम काढायचे आणि संपूर्ण रकमेचा हिशोब मशीनमध्ये नोंदवला जायचा. यामुळे बँकांना आर्थिक नुकसान होत होते. RBIने आता अधिक प्रगत तांत्रिक उपायांसह ही सुविधा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे ग्राहकांची सुरक्षा सुनिश्चित केली जाईल आणि फसवणुकीला आळा बसू शकेल. फसवणुकीच्या नवीन पद्धतीवर आळा घालण्याची तयारी. कॅश रिट्रॅक्शन सुविधा बंद झाल्यानंतर फसवणूक करणाऱ्यांनी ATM बूथमध्ये फसवणुकीसाठी नवीन पद्धती शोधल्या. उदाहरणार्थ, ते ATMच्या कॅश ट्रेवर बनावट कव्हर लावून मशीनमधून निघालेली रोख रक्कम अडकवायचे. ग्राहकांना वाटायचे की त्यांचा व्यवहार अपयशी झाला आहे, पण रोख रक्कम तिथेच अडकलेली असायची. नंतर फसवणूक करणारे तो बनावट कव्हर काढून पैसे चोरायचे. सुविधा सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी सुरू होणार ते बघा. RBIने निर्देश दिले आहेत की कॅश रिट्रॅक्शन सुविधा प्रथम त्या ATMमध्ये लागू करावी जिथे फसवणुकीच्या घटना जास्त प्रमाणात घडतात. बँकांना त्यांच्या ATM machine upgrade करण्यासाठी काही आणि आवश्यक तांत्रिक बदल करण्यासाठी सांगितले आहे. यामुळे ग्राहकांची रोख रक्कम सुरक्षित राहील आणि फसवणुकीच्या घटना कमी होतील. कॅश रिट्रॅक्शन तंत्रज्ञान केवळ ग्राहकांच्या चुकीचे रोख रक्कम सोडून देण्याच्या समस्येचे निराकरण करणार नाही, तर अशा फसवणूक करणाऱ्यांसाठीही रोखेल जे इतर ग्राहकांचे पैसे चोरण्याचा प्रयत्न करतात. बँका आणि ग्राहक दोघांसाठीही हे एक महत्त्वाचे सुरक्षा उपाय ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.